हा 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 छान झाली भाजी. हे बघा, बिलकुल अगदी सुंदर. गॅसची फ्लेम ऑफ करायची. हे बघा, आपली भाजी केवढी छान झाली आहे. गिलक्याचीभाजी रेडी आहे. Welcome to MummyKitchenRecipes. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत गिलक्याचीभाजी. बघूया. हे यांची आपण साल काढून घेऊया. अगदी वरवरच साल काढायची आहे, पूर्ण आतमध्ये नाही. याला सगळीकडे घोसाले सुद्धा म्हणतात. काही ठिकाणी गिलके म्हणतात, काही ठिकाणी घोसाले म्हणतात, तेल घोसाले. आता गिलके असे बारीक कापून घ्यायचे. अगदी बारीक पण नाही आणि अगदी मोठेही नाही, मीडियम आकारात कापून घ्यायचे. त्यासाठी बारीक कांदा कापायचा आणि टमाटर, मिरची वगैरे. मी आता तुम्हाला रेसिपी दाखवते. चला गॅसजवळ जाऊया. कढई ठेवली आहे, गॅस ऑन केला. 2 पळी तेल टाकूया. जवळ तेल गरम झालंय, राई टाकूया, जिरा, कांदा, टमाटर, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण पेस्ट, आणि मीठ. त्यानंतर पूर्ण जे बारीक गिलके कापलेत आपण ते टाकावे. गिलके टाकल्यानंतर त्याला थोडे चांगले फ्राय होऊ द्यावे व गॅस अगदी मंद आचेवर करावा. गॅसची फ्लेम मंद आचेवर करावी. गिलक्यांना काही ठिकाणी गिलके म्हणतात, गिलक्याच्या भाजीला गिलके, कुठल्या ठिकाणी घोसाला म्हणतात तर कुठल्या ठिकाणी तुरई म्हणतात. असे खूप सारे नाव ह्या भाजीला आहेत. आता थोडा वेळ आपण झाकण ठेवून 2 मिनटं आपण थोडं वाफेवर घेऊया. आता 2 मिनिटानंतर आपण झाकण खोलूया. बघा छान वाफले. आता आपल्याला घालायचे मसाले. घालायचे हळदी पावडर 1 चमचा, मिरची पावडर, धने पावडर आणि गरम मसाला. त्यानंतर थोडा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, जे मी भाजून घेतले व भाजून त्याचं मिक्सरमध्ये वाटून पावडर केला आहे. तर अर्धी वाटी थोडे शेंगदाण्याचा पावडर घालायचा.
त्यानंतर थोडं पाणी घालायचं आहे, अगदी थोडं, एक वाटी एवढं पाणी घालायचं आहे. व कोथिंबीर टाकायची. व कोथिंबीर टाकल्यानंतर परत थोडं 5 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफवूया. 5 मिनिटानंतर बघूया. हा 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 छान झाली भाजी. हे बघा, बिलकुल अगदी सुंदर. गॅसची फ्लेम ऑफ करायची. हे बघा, आपली भाजी केवढी छान झाली आहे. गिलक्याचीभाजी रेडी आहे. अशी ह्या प्रकारे गिलक्याचीभाजी तयार आहे आणि घोसाल्याची भाजी तयार आहे. अशाच प्रकारे तुम्ही माझे चॅनल बघत राहा. तुम्हाला मी नवीन नवीन पदार्थ शिकवत राहीन. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.